केस तर मजबूत असणारच, कारण मी हार्पिकनी केस धुते. कशी वाटली तुम्हाला माझी वेणी? कमेंटमध्ये नक्की कळवा. बाय. नमस्कार मित्रांनो, तर मी आता चालली आहे शाळेला. तर वेण्या घालायला लागले हो मी. मला येत नाही, त्या मी तुम्हाला आज वेण्या घालाय कशा शिकवणार आहे, कशा घालायच्या. तर बघा, पहिलं ही अशी डेंजर केस घ्यायची आपली, नंतर असं इचरायचं, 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 इचरायचं आणि पुन्हा मागं यायचं आणि मग असं करायचं, असं करायचं. केस मजबूत आहेत का बघायचं आणि मग कनी असं करायचं आणि मग असं. केस तर मजबूत असणारच, कारण मी हार्पिकनी केस धुते. हां, तर आपण ही विणी घालून घेऊ आता. आता बघा, ही अशी तीन पदरं घ्यायची असतात ती आणि मग असं करायचं असतंय. मग व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे करायचं. मला वेण्या घालायला येत नसते नाही, तर बाय. तर तुम्ही शिका माझ्याकडून. तर असं अशा प्रकारे आपल्याला वेण्या घालून घ्यायच्या आहेत. तर थांबा जरा, चुकले, थांबा. तर अशा प्रकारे आपल्याला अशी तीन पदरं घ्यायची आहेत आणि मग हे असं करायचं आहे. गुत्ता काढून घ्यायचा आहे आणि असं पकडायचं, मग असं करायचं. अय्यो. बोट गेलं माझं स्वतःचंच तुमच्या नादात. येडपट लोक आहेत तुम्ही नुसते. तर ही अशी केसांची वेणी घालून घेऊ आपण. तर ही बघा, आपली वेणी झालेली आहे. तर इथं आपण रबर बँड लावून घेऊया. कशी वाटली तुम्हाला माझी वेणी? कमेंटमध्ये नक्की कळवा. बाय बाय बाय. वेणी पहा.